आयकर विभागानं कोल्हापुरात बड्या उद्योजकाच्या आलिशान बंगला आणि कारखान्यावर छापेमारी केली आहे. आलोक बन्सल असं त्या उद्योजकाचं नाव असून त्याच्या कागल पंचतारांकित औद्योगिक वसाहतीतील कारखाना आणि न्यू पॅलेस परिसरातील निवासस्थानी छापा कारवाई करत आयकर विभागाकडून झाडाझडती सुरू केल्यानं एकच खळबळ उडाली आहे. कोल्हापूरचे उद्योगपती आलोक बन्सल यांच्या आलिशान घरासह कागल पंचतारांकित औद्योगिक वसाहतीतील स्टील कारखान्यावर आयकर विभागानं छापेमारी केली आहे. बुधवारी दुपारी आयकर विभागानं सुरुवातीला बन्सल यांच्या कागल पंचतारांकित औद्योगिक वसाहतीतील फॅक्टरीवर छापेमारी केली. दिवसभर आयकर विभागाच्या अधिकाऱ्यांकडून या ठिकाणच्या कागदपत्रांची तपासणी सुरू होती. दरम्यान न्यू पॅलेस परिसरातील आलोक बन्सल यांच्या आलिशान निवासस्थानी छापेमारी केली आहे. या ठिकाणी पोलीस बंदोबस्त तैनात असून आयकर विभागाच्या अधिकाऱ्यांकडून घरातील कागदपत्रांची झाडाझडती सुरू होती. गोव्यातही या बड्या उद्योजकाचं मुख्य युनिट असून त्या ठिकाणीही आयकर विभागानं छापेमारी केल्याची माहिती दिली आहे.